जिस तरीके से मध्य प्रदेश में व्यापम घोटाला हुआ था, उसी तरीके से महाराष्ट्र में एक नया व्यापम घोटाला हुआ है। जब से भारतीय जनता पार्टी की सरकार जब से भारतीय जनता पार्टी की सरकार महाराष्ट्र में आई है, इन्होंने मध्य प्रदेश का व्यापम घोटाला महाराष्ट्र में लेके आए हैं। जो सरकारी भर्तियां है, उसकी जो एग्जाम होनी है, उनके एग्जाम के नियमों में इन्होंने बदल किया है। और जो तलाठी भर्ती थी, ये तलाठी भर्ती में इन्होंने जो एग्जाम होती है, एग्जाम के पहले ही पेपर फूट रहा है और ये हर भर्ती के अंदर में ये जो पेपर फूटने का काम है, महाराष्ट्र में लगातार हो रहा है। ये जो कुछ भी हो रहा है, उसके खिलाफ आम आदमी पार्टी रास्ते पे आई है। बेरोजगार युवकों के लिए, जो युवक सरकारी नौकरी के लिए काम कर रहे हैं, सरकारी नौकरी के लिए एग्जाम देते हैं, उसके लिए अपना परिश्रम करते हैं और ये जो लड़के हैं, ये गरीब घरों से आते हैं, किसानों के लड़के, मजदूरों के लड़के। इन बच्चों के समर्थन में आम आदमी पार्टी ने और ये आंदोलन किया है। और जो सरकार है, हमारी मांग है कि ये सरकार ये जो भर्ती की है इन्होंने तलाठी की, ये भर्ती इन्होंने रद्द करनी चाहिए तुरंत। और ये भर्ती जो पब्लिक सर्विस कमीशन है, महाराष्ट्र स्टेट पब्लिक सर्विस कमीशन, इसके अंतर्गत इसकी एग्जाम कंडक्ट होनी चाहिए और उसी के अंतर्गत सारी सरकारी भर्तियां करनी चाहिए।
नमस्कार, मी अजिंक्य कळंबे, अध्यक्ष, आम आदमी पार्टी, नागपूर शहर. महाराष्ट्र ओळखला कशासाठी जातो? तो फक्त आणि फक्त विकासासाठी. म्हणजे पूर्ण भारतात अग्रणीय राज्यामध्ये अगर कोणता स्टेट असेल तर तो महाराष्ट्र आहे. पण होत काय आहे इथे? इथे परीक्षाचे घोटाळे होत आहे. 2014 पासनं, जेव्हापासनं बीजेपीची सरकार म्हणजे इथे आली, राज्यामध्ये आली, तेव्हापासनं या लोकांनी भरती करणं तर कमी करून टाकलं आहे, पण त्यासोबत सोबत ज्या पण भरती होत आहे त्यामध्ये पण पेपर फुटत आहे. मग ती महाजेनकोची भरती असो, ज्यांनी IBPSनी कंडक्ट केली होती, म्हाडाची असो, 2019ची तलाठी पेपरची भरती असो किंवा मग 2023ची तलाठी पेपरची भरती असो, यांचे पेपर फुटतात कसे? हे होत कसं आहे? यांचा का कोणी या मंत्रालय किंवा सरकारमधलं कोणी तर नाहीये ना? तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की महा आयटीचे जे डायरेक्टर आहे कौस्तुभ धानसे म्हणून, ते या महा आयटीचे डायरेक्टर आहेत आणि त्यांच्या निर्देशनात 2019 मध्ये महापरीक्षा पोर्टल बनलं होतं. 2019 मध्ये यांनी तलाठीची एक्झाम घेतली. त्यानंतर त्या म्हणजे ज्या कंपनीला ते काम भेटलं होतं त्याची चौकशी झाली, तर त्या फाइंडिंग मध्ये इतके गंभीर आरोप लागले त्या समितीवर की कोणी मुलगा परीक्षा स्थळावर गेला, तो तिथे फिजिकली अटेंड झाला, बट त्यांनी एक्झाम दिलीच नाही आणि तो सिलेक्ट झाला. म्हणजे तो त्या ऍडमिनला राईट होतं की तो री लॉग इन त्या एक्झामला करू शकतो. तर हे भरपूर सारे घोटाळे होत आहे.
जसं तुम्ही बघाल की तुम्हाला एक व्हॉट्सअप म्हणजे कॉल येतं किंवा व्हॉट्सअपवर मेसेज येतं क्रेडिट कार्डसाठी की घोटाळे होतात, तसं महाराष्ट्रामध्ये जालना आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये हे टोळ्या बसल्या आहेत. हे काय करतात? हे लोकांकडनं पैसे घेतात, मुलांकडनं पैसे घेतात आणि पेपर फोडतात. महाराष्ट्रामध्ये 30 लाख युवा आहेत जे स्पर्धा परीक्षेची तयारी करताय. हे 4,500ची जागा रिक्त होत्या आणि 4,500वर 11 लाख लोकांनी आवेदन केले, 8.5 लाख लोकांनी परीक्षा दिल्या आणि त्याच्यामध्ये पण हे घोटाळे करतात आहे. हे काय एकाच मानसिकता किंवा एकाच विचारधारा असलेल्या लोकांना सिस्टममध्ये समावेश करण्याचं षडयंत्र तर नाही ना? हेच मागणी आम आदमी पार्टी घेऊन म्हणजे या सरकारला आणि या म्हणजे मंत्रिमंडळाला करत आहे की या पूर्ण परीक्षेची, म्हणजे जी आता तलाठी एक्झाम झाली आहे त्याला कॅन्सल करून जितक्या पण एक्झाम्स आहे हे प्रायव्हेट एजन्सीला न देता, हे TCSला न देता, हे IBPSला न देता हे MPSCच्या मार्फत करावी. MPSCनी 2020 2021 मध्ये लेटर पण दिला होता की ते वर्ग 3च्या एक्झाम कंडक्ट करायला तयार आहे. आम्हाला MPSC वर पूर्णपणे भरोसा आहे. या सगळ्या गोष्टींची चौकशी व्हायला पाहिजे न्यायालयाच्या अंतर्गत. सोबत सोबत हे जे 1000 रुपये आणि 900 रुपये फीस घेतात, हे सांगतात की आम्हाला इंटरेस्टेड कॅन्डिडेट पाहिजे म्हणून आम्ही इतकी फीस वाढवत आहे, हे सगळी फीस 100 रुपये झाली पाहिजे. हेच आमचं आम आदमी पार्टी नागपूर शहरातर्फे आवाहन आहे.